हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे अभ्यंतचे अन्नप्राशन. तर अभ्यंत सहा महिन्याचा कंप्लीट झालेला आहे आणि त्याच्यासाठी आता त्याच्या पप्पांनी सकाळी सकाळी मार्केटला जाऊन एवढा किराणा करून आणलेला आहे. म्हणजे काय काय साहित्य लागतं ते सर्व घेऊन आलेले आहे. तर मी आता तेच चेक करते. तर म्हटलं चला थोडासा व्हिडिओ करून घ्यावा, एक आठवण पण राहून जाते माणसाची. आणि हे बघा आता अशा प्रकारे सर्व काही आणलेले आहे. आणि डेकोरेशन रिद्धू-सिद्धूच्या पप्पांनी आणि दोघींनीच केलं आहे. मला तर वेळ काही भेटलाच नाही, शूटिंग काढायला पण व्हिडिओ बनवायला पण वेळ नव्हता. रिद्धूनीच काढली जशी जमल तशी. अशा प्रकारे आता डेकोरेशनची तयारी चालली आहे. तर किटच भेटतं, त्याच्यामध्ये सर्व काही राहतं. आणि बड्डे नाव असतं ना, त्याच्यातून आम्ही अभ्यंत नाव तयार केलेलं आहे. फक्त यन नव्हता तर तो यन बरोबर तयार केला आहे. आणि सर्व डेकोरेशन झालं राहतं, त्याला पहिले आंघोळ घालायची आहे. आता आंघोळ वगैरे घा घालून घेतली आम्ही. त्याला पाकळ्याच खायच्या होत्या गुलाबाच्या. आणि खेळायला खूप मजा वाटते त्याला. तर अशा प्रकारे आम्ही घरातल्या घरातच तयारी केली होती. एवढं काही मोठा कार्यक्रम नाही, घरातल्या माणसांनीच त्याला घास भरवली. खूप सारी तयारी राहते. परत बाळाला सांभाळून हे सर्व करणं म्हणजे थोडं मुश्किलच होतं, पण मग केलं ॲडजस्ट. तर कसं खात आहे, चेहरा कसा करतोय, त्याच्यासाठी मी तांदळाचीच खीर बनवली होती, बारीक पेस्ट करून आणि थोडंसं दूध टाकलं होतं. तरी दुसरी दोन्ही घास भरवलं आहे त्याला. डेकोरेशन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. मला रेल्वे बनवायला आणि खुर्च्या वगैरे असतं ना ते बनवायला वेळच भेटला नाही. फुलांच्या पाकळ्या करून टाकायला पाहिजे होत्या, ते माझ्या मनात राहूनच गेलं. त्याने अजून छान दिसलं असतं डेकोरेशन. तर हे बघा अशा प्रकारे मागं बॅकग्राऊंड डेकोरेशन केलेलं आहे. आणि त्याचे पप्पा त्याला घास भरवते.
त्याला खायचं आहे म्हणून तो रडत होता. चला मग अशा प्रकारे आम्ही काही साधी सिंपल अन्नप्राशन सेरेमनी साजरी केलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा आणि नवीन जे कोणी चॅनलवर असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता खूप दिवसापासून मी ब्लॉगच टाकले नाही आहे, तर चला म्हटलं आता लाडू सहा महिन्याचा झालेला आहे, तर मग आता वेळ भेटेल थोडाफार तर करूया. तर चला bye bye.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Abhyan. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Abhyan.